Osmanabad एक महत्वाची बातमी आहे जी TV9 काल तुम्हाला दाखवली होती, तिथल्या रियालिटी खरं तर तुम्हाला दाखवली होती. मस्सा खांदेश्वरी हा जो भाग आहे Osmanabad चा, तिथे अक्षरशः त्या गावामध्ये शुकशुकाट दिसतो. शुकशुकाट यासाठी नाही की त्यांचा मतदानावर बहिष्कार आहे, शुकशुकाट यासाठी आहे की या गावामध्ये पाणीच येत नाही. 8-8, 10-10 दिवसांनी या गावामध्ये पाणी येतं आणि त्यामुळे गावकऱ्यांचं सगळं लक्ष हे फक्त त्या पाण्याकडे लागलेलं असतं. आपण थेट जाणार आहोत आमचे प्रतिनिधी राहुल झोरी यांच्याकडे. राहुल, तुम्ही आज स्वतः रिपोर्ट केला होता आणि यामध्ये या गावात 8-8, 10-10 दिवसांनी पाणी येतं. आज राहुल काय दिसतं, आज मतदानासाठी मस्सा गाव पुढे आलेला आहे का?
निखिला, एकंदरीत बघितलं तर मतदान जे आहे खरं तर 3800 मतदार संख्या या गावची आहे. एकंदरीत जर गणित बघितलं तर जवळपास 5000पेक्षा जास्त लोक या वस्तीला राहतात. केवळ 3800 मतदान जरी असलं तरी लोकसंख्या देखील मोठी आहे. मात्र आत्ताची जर परिस्थिती बघितली तर आज दुपारची वेळ आहे आणि 40 अंश सेल्सिअस जवळपास तापमान आहे. त्यामुळं सध्या तरी गावकऱ्यांनी थोडंसं उन्हाच्या या ह्याच्यामध्ये घरातच राहणं पसंत केले. पण एकंदरीत जर बघितलं तर मोठ्या संख्येनं मतदान होते, मात्र जो आम्हाला पाणी देईल त्यालाच आम्ही मतदान करू. आज आम्ही ज्यावेळी इथं आलो होतो त्यावेळेस प्रत्येक नागरिकानं TV9चे आभार देखील मानले, कारण याआधी कधीही या एकंदरीत बघितलं आपल्यासोबत काही गावकरी देखील आहेत, स्थानिक जे हे आहेत. एक तुम्ही एक काल जो विषय झाला होता, पाण्याची बातमी दाखवली होती, काय वाटतं, पोचलाय पाण्याचा प्रश्न?
माझ्या माहितीनं तुमच्या TV9 मीडियाच्या माध्यमातून हा पाण्याचा प्रश्न वरपर्यंत पोहोचलेला आहे. परंतु आज जे ते तुम्ही आमच्याबद्दल कामकाज करताय त्याचं सुद्धा आमच्या गावकऱ्याच्या वतीनं अभिनंदन करतो तुमच्या मीडियाचं, चॅनलवाल्याचं, TV9चं. आणि नक्कीच आज जो तुम्ही प्रश्न उपस्थित केलाय, आम्हाला अपेक्षा आहे की राजकर्ते येतील जातील, परंतु सामान्य अगदी फील्डवर जे काही काम आहे ते तुमच्या माध्यमातून ज्यांच्याकडे पोहोचायला पाहिजे ते तुम्ही पोहोचून नक्कीच तुमच्या माध्यमातून आमच्या गावचा पाण्याचा प्रश्न सुटेल असं मला वाटतं.
TV9च्या बातमीची दखल खरं तर योग्य त्या प्रशासनाने घेतली, मात्र आचारसंहिता असल्यामुळे याबद्दल शक्यतो कोणी बोलत नाहीये. एकंदरीत बघितलं तर सध्या जी संख्या आहे, मतदान जे होते खरं चांगलं मतदान या ठिकाणी होते, कारण गाव जर बघितलं तर मोठं लोकसंख्या आहे आणि साधारण आत्ताची परिस्थिती बघितली जवळपास 40% मतदान या ठिकाणी झाले. मात्र स्पष्टपणे यामध्ये म्हणण्यात येते की जो पाणी देईल तोच खासदार या ठिकाणी आम्ही निवडून देऊ. एकंदरीत सध्याची परिस्थिती बघितली तर.
नक्कीच पाणी हे खूप महत्वाचं आहे. राहुल, धन्यवाद, तुम्ही आमच्याशी बोलत आणि लोकांच्या देखील तुम्ही या ठिकाणी प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.